दुर्गम ग्रामीण शहरी झोपडपट्टी भागातील हालाखीची आर्थिक परिस्थिती असलेल्या गुणवंत विद्यार्थिनींना आशा प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीनं आशा शिष्यवृत्ती प्रदान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिष्यवृत्तीचं चौथं वर्ष असून 150 विद्यार्थ्यांना या माध्यमातून आर्थिक मदत संस्थेच्या वतीनं करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील 40 विद्यार्थिनींना शिष्यवृत्तीचं वाटप करण्यात आलं. यात अंध अपंग विद्यार्थिनींचाही सहभाग आहे. कला आणि क्रीडा क्षेत्रात भरीव कार्य करणाऱ्या विद्यार्थिनींचा तसेच विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी सकारात्मक दृष्टीनं कार्य करणाऱ्या शिक्षकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी भागवताचार्य हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज वांजळे, PE सोसायटीच्या उपकार्यवाह डॉक्टर निवेदिता एकबोटे, आशा प्रतिष्ठानच्या अध्यक्ष अंजली लोणकर, उपाध्यक्ष गणेश ठाकर, सेक्रेटरी चंदन डाबी, विश्वस्त पुरुषोत्तम डांगी, प्रोफेसर श्वेता ढोरे, पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष पांडुरंग सांडभोर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविकात प्रतिष्ठानच्या कार्याविषयीची माहिती आशा प्रतिष्ठान अध्यक्ष अंजली लोणकर यांनी दिली. सूत्रसंचालन उपाध्यक्ष गणेश ठाकर, विश्वस्त पुरुषोत्तम डांगी, प्रोफेसर श्वेता ढोरे यांनी तर आभार चंदन डाबी यांनी मानले.
आशा प्रतिष्ठानच्या वतीने संपन्न होत असलेला हा शिष्यवृत्ती वितरण समारंभ अत्यंत पत्रकार भवनमध्ये हृदय स्वरूपाचा सोहळा संपन्न झालेला आहे. ग्रामीण त्याचबरोबर शहरी भागातील झोपडपट्टी या सर्व उपेक्षित असलेल्या विद्यार्थिनींचा शिष्यवृत्ती देऊन त्यांच्या शिक्षणामध्ये येणारे जे काही अडसर आहेत ते दूर करण्याचं काम आशा प्रतिष्ठानने केलेलं आहे आणि भविष्यातही हे प्रतिष्ठान कार्यरत राहणार आहे. समाजसेवा हा परमधर्म या ब्रीदवाक्याने प्रेरित झालेली ही संस्था, लोणकरताई असतील, आदरणीय गणेशजी ठाकर असतील, सर्व सदस्य असतील, यांची असणारी प्रचंड स्वरूपाची तळमळ, सामाजिक दायित्व या भूमिकेतून या शिष्यवृत्ती सोहळ्यातून दिसून आलं. खूप समाजातील अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना भिडण्याचे आणि ते त्याचबरोबर त्याच्यातून सुकर स्वरूपाचा मार्ग काढून एक सशक्त स्वरूपाचा समाज जो विचारांनी संस्कारांनी प्रेरित असेल अशा स्वरूपाचं ध्येयवाद घेऊन ही सर्व ट्रस्टी मंडळी विश्वस्त काम करतायत. वारकरी संप्रदायाचा एक पाईक म्हणून मी हरिभक्तीपरायण चंद्रकांत महाराज वांजळे या प्रतिष्ठानला हार्दिक शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
आशा प्रतिष्ठानच्या वतीने आज जो काही ग्रामीण दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना मदतीचा जो काही कार्यक्रम घेण्यात आला, मला वाटतं खूप उल्लेखनीय आणि खूप कौतुकास्पद असा हा उपक्रम आहे. समाजात अनेक घटक काम करत असतात, पण ते काम करताना त्याच्या मागे एक वेगळे हेतू असतात. काही लोक TRP असेल, प्रसिद्धी असेल, हे ध्येय असतं. पण आज आपण पुण्यासारख्या शहरात, जिल्ह्यात सुद्धा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहे. शिक्षणासाठी त्यांना संघर्ष करावा लागतोय आणि कुठेतरी त्यांना अशा मदतीचा हात देऊन अशा प्रतिष्ठानसारखे संस्था या विद्यार्थ्यांना प्रवाहात आणण्याचं किंवा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मदत करण्याचं काम करत आहेत. ही मदत फार मोलाची आहे. अशा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आज खूप छान पद्धतीचा कार्यक्रम झाला. अशाच पद्धतीने भविष्यात अनेक विद्यार्थ्यांना प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदत मिळावी आणि आमच्यासारखे सर्वच जे काही या क्षेत्रातले मंडळी असतील त्यांना हातभार लावण्याचं काम करू. पुन्हा एकदा अशा प्रतिष्ठानचे मनपूर्वक धन्यवाद. मी आत्ता कार्यक्रमातच म्हटलं की माध्यमांची खरी जबाबदारी आहे की अशा तळागाळातल्या व्यक्तींना त्यांचा संघर्ष समोर आणला पाहिजे, त्यांना मदत मिळवून दिली पाहिजे. पण आपण माध्यमांची सध्याचं जे स्वरूप बदललंय त्याचा फटका कुठेतरी बसतोय. आपण अनावश्यक गोष्टींना जास्त प्रसिद्धी देतो आणि जे गरजू आहेत, ज्यांना खरी गरज आहे, तर त्यांच्यापर्यंत आपण त्यांना न्याय देऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. मला वाटतं माध्यमांसाठी हा आजचा कार्यक्रम एक धडा आहे किंवा डोळे उघडणारा आहे. मी वैयक्तिकरित्या किंवा पुणे श्रमिक पत्रकार संघ म्हणून ही नक्की भावना व्यक्त करतो की या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एक दिशा मिळाली. भविष्यकाळात अशा घटकांना कुठेतरी आपल्याला समाजासमोर आणावं लागेल, त्यांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचा प्रयत्न पत्रकारांच्या माध्यमातून, माध्यमांच्या माध्यमातून, पत्रकार संघाच्या माध्यमातून केला जाईल.
खरंच जिथे गरज आहे तिथपर्यंत ही लोक पोहोचतात. आणि बरेचदा असं होतं ना की खूप एनजीओजना मदत करत असतो. आमच्यासारख्या लोकांकडे बरेच असे मोठे मोठे एनजीओज येतात की आम्ही क्राय आहे किंवा असे मोठे ब्रँड्स आहेत आणि ते म्हणतात आम्ही ऑक्सफॅम आहे, आम्ही खूप मोठ्या लेवलला करोडोंमध्ये एनजीओजना मदत करतो. तिथे तिथे ते खरंच मदत कुठे पोहोचतीये का आणि खरंच कुठल्या मुलांपर्यंत त्याचं काम होतंय का हे कधीच आम्हाला कळत नाही. आशा प्रतिष्ठानचं काम अंजलीताईंचं अशा प्रकारचं आहे की जिथे ऍक्च्युअल घरांमध्ये त्या मुलांना ती मदत पोहोचतीये, खऱ्या गरजू मुलांपर्यंत, खऱ्या घरांमध्ये, खऱ्या पोटेन्शियल असलेल्या मुलांमध्ये, की जिथे दुर्दैवाने काही परिस्थिती अशी नाहीये की आपल्याला तिथे त्यांना त्या मुलांना ते बळ मिळालं नाहीये आणि ते बळ देण्याचं काम आज आशा प्रतिष्ठानकडनं होतंय. मला अंजलीताई खूप अभिमान वाटतो आपला, मला खूप कौतुक वाटतंय तुमचं आणि मला एक खंत वाटते मनाला की आम्ही असं काही करू शकलो नाही. आणि त्याबद्दल तुमच्याविषयी एक मला असं वाटलं की अरे तुमच्यासारखं रेडीमेड एक आम्हाला आशा प्रतिष्ठान मिळतं जिथं आम्ही असोसिएट झालो तर आमचं भाग्य आहे की तुम्ही ऑलरेडी एवढं मोठं काम करून ठेवलं जिथे आमच्यासारख्या लोकांची काही मदत झाली तर मला खूप आनंद होईल.
आशा प्रतिष्ठान संस्था ही गेली 4 वर्ष सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहे. आपण आशा प्रतिष्ठान संस्थेच्या वतीने आशा प्रतिष्ठान सन्मान सोहळा शिष्यवृत्ती हा कार्यक्रम दरवर्षी साजरा करतो. अतिशय दुर्गम भागातल्या मुलींना हा विशेष करून सन्मान प्रदान करण्यात येतो. आर्थिक दुर्बल घटक असतात मुलींना आपण सन्मान सोहळा देतो. अशा ह्याच्यामध्ये आतापर्यंत आपण 110 मुलींना सन्मान सोहळा दिलेला आहे. 1000 मुलांना आपण शाळा वाटप साहित्य केलेलं आहे. अशा तऱ्हेने आपलं काम दुर्गम भागामध्ये, पर्यावरण ह्याच्यामध्ये, नैसर्गिक आपत्तींमध्ये पण चालू असतं, असं सदैव चालू आहे.
तुम्हाला संकल्पना
ही संकल्पना आम्ही जेव्हा गोरगरीब विद्यार्थ्यांना भेटलो तळागाळामध्ये जाऊन, तेव्हा त्यांना जी काही ते पाठिंबा नाही आहे, त्याच्यामधनं आम्हाला ही संकल्पना सुचली की आपण तळागाळांमध्ये जाऊन हे शोधून काढून त्यांना आर्थिक मदत आपण केली पाहिजे आणि समाजाच्या शैक्षणिक प्रवाहामध्ये त्यांना आणलं पाहिजे. आणि त्या ह्याच्यातनं आपली ही संकल्पना पुढे गेली आणि अजून आता कार्यरत आहे.
नमस्कार, माझे नाव अनिता ढेबे, मी मुगाव येथून आली आहे. आशा प्रतिष्ठाननी आम्हाला जी मदत केली, जी शिष्यवृत्ती दिली, त्याचा आमच्या शिक्षणामध्ये नक्कीच खूप मोठा उपयोग होणार आहे. तर मी आशा प्रतिष्ठानची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव श्रेया गोपाळ सावंत. मी चिंचवड आकुर्डी इथून आले आहे आणि माझ्या शाळेचं नाव आहे PDEA English Medium School, Akurdi. तर मला या आशा ट्रस्टकडनं खूपच, आशा प्रतिष्ठान ट्रस्टकडनं खूपच मोलाचा वाटा भेटला आहे, कारण की खूपच महत्वाचं आहे की जे गरजू त्यांना पाहिजे नसतं, गरजू व्यक्ती असतात, त्यांना जर काही मिळालं तर ते खूपच चांगलं असतं त्यांच्यासाठी आणि मी त्यांना खूप खूप धन्यवाद करते.
पतंगे, स्टुडंट ऑफ गरवारे कॉलेज आणि प्रॉपर हिंगोलीची आहे. आशा प्रतिष्ठानकडनं आम्हाला स्कॉलरशिप तर मिळालीच आहे, बट मोस्ट इम्पॉर्टंट आउटकम हा मिळाला आज की मी त्यांना सांगितलं की मला वाचण्यात काय अडचणी येतात, तर त्यांनी मला इलेक्ट्रिक मॅग्निफायर पण प्रोव्हाइड करणार आहेत. So thank you.
माझं नाव रुचा पंकज परदेसी, सेकंड इयर बी फार्मसीला शिकते आहे. मी ट्रिनिटी कॉलेज ऑफ फार्मसीमधनं आहेस आणि आशा फाउंडेशननी मला दरवर्षी हेल्प करून मला खूप मोठी मदत केलेली आहे, म्हणून मी त्यांचे खूप आभारी आहे. धन्यवाद.
आशा प्रतिष्ठानचे आमचे ब्रीदवाक्यच आहे, जनसेवा आम्हाला करायची आहे. लोकांपर्यंत जितक्या पोहोचता येतील तेवढं पोहोचायचंय आणि विद्यार्थिनींना, ज्या गरजू आणि हुशार विद्यार्थिनी आहेत, त्या जास्तीत जास्त विद्यार्थिनींपर्यंत आम्ही भविष्यात पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आम्हाला पाठबळ देणाऱ्या सगळ्यांचेच आम्ही नेहमीच आभारी असू आणि भविष्यात उत्तमोत्तम आम्ही प्रगती करण्याचा नेहमीच प्रयत्न करू.
एवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेल गेला गगनावरी. 3 वर्षापूर्वी आम्ही एक छोटंसं रोपटं लावलेलं आहे, तर निश्चित स्वरूपात त्याचा वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे आपल्या सर्वांच्या सहकार्याशिवाय हे शक्य नाही. म्हणून कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आम्ही कर्म करत राहू आणि मुलं घडवत राहू.
आपण ब्रिज व्हायचं काम करायचं, म्हणजे समाज देत असतो आणि हॅव्हिंग आणि not having मधली जी दरी आहे ती कमी करायची आहे. तर समाज जो देतो तो विश्वासाने त्या ज्याची गरज आहे त्याच्याबद्दल 100% कसं पोहोचेल हा आपला कटाक्ष असतो. त्यामुळे आपण बऱ्याचशा गोष्टी ह्या अतिशय नियोजन पद्धतीने करत असतो आणि ही जी निवड आहे, ह्या मुलींची निवड आहे, ती सातत्याने शिक्षकांच्या माध्यमातून आपण स्क्रुटिनी करतो आणि त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं शिक्षण जोपर्यंत पूर्ण होईल तोपर्यंत त्यांना शिष्यवृत्ती कशी देता येईल त्या दृष्टीने आपला विचार चालू आहे. तर अनेक उपक्रम आपण घेतोय, त्यापैकी हा एक आहे. तर भविष्यामध्ये आपण 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे काही गव्हर्नमेंटच्या इतर फॅसिलिटीज असतात, CSR आहे, 12 ATG सारख्या गोष्टी आहेत, तर त्याच्या थ्रू आपण मोठ्या प्रोजेक्टकडे पण पुढच्या काळामध्ये जाणार आहोत.
नमस्कार, मी पुरुषोत्तम डांगे. आशा प्रतिष्ठान हे यावर्षी चौथ्या आशा शिष्यवृत्ती सन्मान सोहळा आयोजित केला होता आज कार्यक्रम आणि चौथ्या वर्षानिमित्त आज आपण 40 विद्यार्थिनींना या निमित्ताने शिष्यवृत्ती दिलेली आहे. आणि दरवर्षी हा आकडा कसा वाढवता येईल आपल्याला, तर हेच आम्ही प्रयत्न करत आहोत मनापासून. आणि फक्त त्या मुलींना शिष्यवृत्ती देणं आणि फोटो काढणं हे आमचं काम नसून तर त्या मुलींचा आम्ही पाठपुरावा घेत असतो, त्यांना शिक्षणामध्ये येणाऱ्या अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही त्यांच्या ज्या इतर गरजा आहेत तर त्या कशा पूर्ण करता येईल, शैक्षणिक गरजा, तर त्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न राहत असतो. आणि आमचं जे काम आहे ते शिष्यवृत्ती, म्हणजे ज्यामध्ये आम्ही ग्रामीण दुर्गम भागातील विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती देत आहोत. दुसरं आहे संस्कार. संस्कारमध्ये आपण वेगवेगळे जे महापुरुष आहेत तर त्या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आपण विद्यार्थी दशेतच त्यांना योग्य संस्कार मिळावे यासाठी कार्यक्रम घेत असतो. तसेच आर्थिक साक्षरता आणि उद्योजक घडवा, म्हणजे हे एक आपण नवीन एक उपक्रम एक हाती घेतलेला आहे. पुढे भविष्यात कुठेतरी जाऊन एक नोकऱ्यांचं प्रमाण कमी होणार आहे, तर स्वावलंबी व्हावं मुलींनी यासाठी आम्ही हा नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि विद्यार्थ्यांना आपण एक आवाहन करू इच्छितो की तुम्ही शून्यातनं आज विश्व झालेले, आपण आज अनेक चेहरे बघतो की ज्यांनी शून्यातनं एक काम चालू केलं होतं आणि आज विश्व तयार केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा त्यातनं प्रेरणा घेऊन तुम्ही हे कुठेतरी घडवावं स्वतःला. आणि चौथा एक आपला असा आहे की जिथं जिथं समाज घटक हा एकत्र कसा आणता येईल, म्हणजे आपण कुठल्याही जाती किंवा धर्मामध्ये न अडकता आशा प्रतिष्ठान हा प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे की जिथं सामान्य लोकांचं जिथं दुर्लक्ष होत आहे. म्हणजे अक्षरशः काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की तिथं जायला रस्ता नाहीये, ज्यांचा संपर्क पावसाळ्यामध्ये तुटून जातो, जिथं आज सुद्धा सामान्य ज्या सुविधा मिळायला पाहिजे तर त्या सुविधांचा तिथं वणवा आहे. अशा ठिकाणी थोडं काम करण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करत आहोत आणि सर्व हितचिंतक आणि दानशूर यांच्याच माध्यमातून हे काम चालू आहे. लोकसेवेतून लोकसहभागातून गरजूंपर्यंत या ब्रीदवाक्यांनी आम्ही हे काम करत आहोत आणि सर्वांनी याबद्दल सहकार्य केल्याबद्दल आम्ही मनपूर्वक धन्यवाद मानतो. ही आपण ग्रामीणमध्ये आपण थोडंसं इन्क्वायरी केली होती, तर त्या ग्रामीणमध्ये एक आम्हाला असं एक कळालं की ग्रामीणमध्ये 3,500 ते 4,000 रुपये फी असते, तर ती 3,500 ते 4,000 रुपये फी सुद्धा त्या मुली भरू शकत नाहीत, म्हणून त्यांचं पुढचं शिक्षण बंद होऊन जातं. आणि ग्रामीणमध्ये आपण जाणतोच की पहिली ते चौथी पर्यंत किंवा पहिली ते सातवी पर्यंत शाळा या गावामध्ये असतात आणि त्याचं पुढचं शिक्षण जर त्यांना घ्यायचं असेल तर त्यांना तालुका प्लेस किंवा पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये यावं लागतं, जे ऍक्च्युली त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे तर त्यामध्ये ते ते शिक्षण करू शकत नाही. म्हणजे आज जे शिक्षण आहे ते सामान्यांच्या आवाकाच्या बाहेर चाललेलं आहे, तर त्यांना एक कुठेतरी एक आर्थिक मदत व्हावी आणि त्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं आणि त्या पुन्हा मुख्य प्रवाहामध्ये याव्या म्हणून हा एक छोटा उपक्रम आम्ही सर्व मित्रपरिवारांनी, आशा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण करत आहोत आणि स्वामींचा आशीर्वाद व्हावा आणि भविष्यात जास्तीत जास्त विद्यार्थिनींना यामध्ये सामील करून घेता यावं यासाठी खरं तर आमचा प्रामाणिक प्रयत्न चालू आहे.